आजी, आज शिवला पण भाजी आवडली नसतीये, कारण की शिव असं तिखट भाजी आणि चुरून खात नाही. आज
हो.
तो त्याला वे त्याला बी खूप आवडली.
खातोय तो त्याच्या हाताने.
आणि किती छान बनवली.
तुला आवडली ना?
हा. आई, तुला आपल्यासाठी काय खायला बनवलंय?
आज भुगी बनवली बाळा, भुगीची भाजी बनवलेली, मिक्स भाजी.
मी भाजी का बनवली?
आज भुगी आहे, उद्या संक्रांत आहे.
Thank you आई.
ही आहे मिक्स भाजी.
ही आहे.
आजी किती लाल दिसती आणि तरी पण किती आली आहे.
आई.
तो किती छान भाजी आहे, भुगीची भाजी केली. ही मिक्स भाजी असते बरं का अशी. हम्म आता पूर्वाला वाढते मी.
आजी, आणि जर आपण आज भाकरीत तेल का टाकले? अशी ती हो, मी पण विचार.
अगं भाकरी तीळ टाकले ना, म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत ना, तर तीळ गरम असतात, त्याच्यामुळं तीळ टाक लावून भाजी भाकर खातात. हा, आणि ही मिक्स भाजी खेंगाट म्हणतात,
आई, मला वांगेच दिलेत सगळे.
मिक्स
मला
मिक्स भाजी म्हणतात. तर तीळ लावून बघ भाकरी कशा छान केलेल्या आहेत, पातळ भाकरी कशा केल्यात बघ. शिवच्या आईने केलेल्या आहेत. हा, शिवच्या आईने केलेले आहेत, मम्मीने.
मम्मीने केलं.
Thank you.
आजी, तुला भाकर.
हा हम्म
पूर्वा, तुला किती भाकर देऊ?
मला एक भाकर.
मला पण
तू किती भाकर खाणार शिव? पाच भाकरी? बापरे. दोन भाकरी? अरे बापरे.
एकच खायची.
हम्म खाऊन बघा कशी भाजी झाली, मला सांगा कशी भाजी झाली.
हो.
मी पण खाते.
ते भाजी कशी आहे, भाजी भाजी याच्यासाठी बनवतात की सगळे ह्या ऋतूमध्ये सगळ्या भाजी नवीन नवीन येत असतात, म्हणून हे सगळे भाज्यांचं खेंगाट बनवतात किंवा मिक्स भाजी म्हणतात लोक. आणि मग हे अशा पद्धतीने भोगीच्या आदल्या भोगीच्या दिवशी खातात.
आजी, कोणकोणत्या भाज्या आहेत ह्या?
ह्याच्यामध्ये सगळं पावटा आहे, बटाटा आहे, वांग आहे, परत हरभरा आहे, वाटाणा आहे, अशा मिक्स भाज्या सगळ्या असतात. बोरं टाकतात, पापड्या टाकतात, पापडे असतात, बोंबली घेवडा असतो,
हम्म. आई, तू किती छान
आणि ऊस पण आहे का?
हो शेंगदाण्याचा कूट असतो, ऊस असतो.
बनवलेलं आहे.
म्हणजे जे आपण ववसतो ना त्या भाज्याच्यामध्ये खायच्या असतात.
आई, तू किती छान बनवलं.
आणि आजच्या दिवशी तीळ तांदूळ आणि आंघोळ करायची असते भोगीच्या दिवशी, परत दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी बी तसंच करायचं असतं.
आई, तू किती छान बनवलेलं आहे.
हो छान आहे ना बघा,
आजी, खूप छान झाली.
छान झाले ना. हे खेडेगावाला ना चुरून खातात अशी भाकर, असे भाजी याच्यात ओततात ताटामध्ये आणि चुरून.
हे काय खात?
आई, तू आई, किती छान बनवली.
तुला आवडली ना?
हा.
मग छान, बास. तुला आवडली म्हणजे सगळ्यांना आवडली.
हा.
हा खा मग पोटभर खा आता.
हम्म.
हम्म
आजी, आज शिवला पण भाजी आवडली नसतीये, कारण की शिव असं तिखट भाजी आणि चुरून खात नाही. आज
हो.
तो त्याला वे त्याला बी खूप आवडली.
खातोय तो त्याच्या हाताने.
हे कशी झाली शिवभाजी?
छान.